खास तुमच्यासाठी हे कोड आहे. जर तुम्हाला याचं उत्तर आलं तर नक्की कमेंट करा. 1757051. पहा नंबर कोणता आहे, 1757051. या ठिकाणी एक संख्या तुम्ही पाहत असाल आणि बऱ्याच वेळेस तुम्हाला तुमच्या वडिलाकडून किंवा आजी आजोबाकडून या गणिताचा उल्लेख झाला असेल. तर 1757051 या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो, कोणत्या संख्याने भाग जातो? तर उत्तर शोधून लवकरात लवकर कमेंट्स करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण याचं उत्तर नक्की.